घरबसल्या इन्कमची स्टेज गाठणं शक्य आहे का आणि मिडल क्लास लोक ही स्टेज गाठू शकतात का आणि कधी?
घरबसल्या उत्पन्न कमवणं फार सोपं आहे, पण फर्स्ट तुम्हाला डिसाईड करायचं की तुम्हाला ॲक्टिव्ह इन्कम हवं आहे की पॅसिव्ह इन्कम हवं आहे. या दोन कॉन्सेप्ट फार महत्त्वाचे आहे. तर ॲक्टिव्ह इन्कम काय असतं की ज्यामध्ये तुमचा वेळ, टाईम, एनर्जी, एक्सपर्टी सर्व गोष्टी लागतात, राईट? एक्झर्शन पण आहे ॲक्टिव्ह इन्कममध्ये. आयुष्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपण ॲक्टिव्हली अर्न करतो. आता stockmarket जर बघितलं ट्वेंटी ट्वेंटीनंतर तर घरबसल्या इन्कम कमवणं फार सोपं आहे. असे खूप काही सोशल मीडियावरती ॲड्स येतात, फ्युचर्स असू दे, ट्रेडिंग असू दे, पण यामध्ये भरपूर लोकांनी पैसे कमवण्याऐवजी गमवलेलेच आहे. तर आता आपण दुसरं जे पॅसिव्ह इन्कम बघूया. आता हा पॅसिव्ह इन्कमचा जो अप्रोच आहे ना, हा थोडासा ना लेंदी आणि स्लो आहे, कासवासारखा. पण ओव्हर the period तो जो स्पीड पकडेल ना पॅसिव्ह इन्कमचा, तो जबरदस्त स्पीड पकडेल. तर आता एक मिडल क्लास व्यक्तीला सायंटिफिक वेमध्ये जर पॅसिव्ह इन्कम थ्रू जर इन्कम अर्न करायचं आहे तर त्याला प्लॅनिंग करणं फार गरजेचं आहे आणि प्लॅनिंगमध्ये ना त्याला ॲटलिस्ट दहा वर्ष तरी टिकणं गरजेचं आहे. तर दहा वर्षाच्या प्लॅनिंगनंतर त्याला एक सफिशियंट इन्कम जनरेट करता येऊ शकतं. आता इन्कम किती जनरेट करायचं हे पण डिफाईन करायचं. त्यासाठी आपण काही कॅल्क्युलेशन अंडरस्टँड करूया की समजा तुम्हाला आज एक लाख रुपयाचं खर्च आहे आणि एक लाख रुपये तुमचा आज पॅसिव्ह इन्कम तुम्हाला जनरेट केल्यानंतर तुम्ही सहज तुमचं लाईफ जे जगायचं जे तुम्ही ठरवलेलं आहे ते जगू शकता. पण याच्यासाठी तुम्हाला ॲक्टिव्हली काही एफर्ट्स नाही करायचे. तर यासाठी तुम्हाला प्लॅनिंगमध्ये पहिली गोष्ट अंडरस्टँड करायची की हे एक लाख रुपयाचं उत्पन्न तुम्हाला दहा वर्षांनी हवं आहे की वीस वर्षांनी हवं आहे. तर त्या दरम्यान तुम्हाला समजा एक लाख रुपयाचं इन्कम तुम्हाला वीस वर्षांनी हवं आहे तर त्यासाठी तुम्हाला फ्युचरमध्ये किती पैसे लागतील हे आपण कॅल्क्युलेट केलं. ते कॅल्क्युलेट केल्यानंतर त्यासाठी आजपासून तुम्हाला दर महिन्याला एक specific amount different different asset क्लासमध्ये, जसं इक्विटी म्युच्युअल फंड आहे, डायरेक्ट इक्विटी आहे, पण इथे तुम्हाला एक प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, प्लॅनरचा सल्ला घेणं गरजेचं आहे. ओव्हर the period दहा वर्षानंतर तुमचं उत्पन्न स्टार्ट होईल. लाख रुपयाचं इन्कम तुम्हाला घर बसल्या जमवण्यासाठी तुमच्याकडे एक कोटी रुपये असले पाहिजेत. जर आज तुमच्याकडे एक कोटी रुपये आहेत आणि ते एक कोटी रुपये तुम्ही व्यवस्थित मॅनेज केले तर एक लाख रुपये तुम्हाला मरेपर्यंत घर बसल्या मिळू शकतील. प्लस ते एक कोटी तुमच्या आहेत ना, जाताना पुढच्या जनरेशनला तीस वर्षानंतर तीस ते चाळीस कोटी पण तुम्ही देऊन जाऊ शकता. पण याला लाँग टर्म प्लॅनिंग म्हणतात. पण ॲक्टिव्ह इन्कमच्या नादाखालती झटपट आजकाल जो स्पेसिफिकली यंग जनरेशनचा आहे, क्रिप्टोमध्ये, फ्युचर्समध्ये किंवा बँक निफ्टीमध्ये थोड्या वेळासाठी इन्व्हेस्ट करणं, कारण थोड्या वेळामध्ये शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही फायनान्शियल मार्केटला ना जज नाही करू शकत, कारण हे स्पेक्युलेशनचं पार्ट आहे. फायनान्शियल मार्केट तुम्हाला लाँग टर्ममध्येच कळू शकतं. कितीही एक्सपर्ट वॉरेन बफेट म्हणाल किंवा चार्ली मंगर यांनी देखील सांगितलं की फायनान्शियल मार्केट शॉर्ट टर्ममध्ये प्रिडिक्ट करू नका, लाँग टर्ममध्ये फायनान्शियल मार्केट कसं काम करतं ना हे शिकणं फार गरजेचं आहे.